आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व अपडेट येत्या सहा नोव्हेंबरला सांगोला जिल्हा सोलापूर येथे माननीय प्रफुल्ल कदम हे महाराष्ट्र उपोषण या नावाखाली बसणार आहे त्यांचा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाने अंतर्मुख होऊन विचार करण्यासारखं हे उपोषण त्यांच्या वैयक्तिक प्रश्नासाठी करत नाही तर महाराष्ट्रामध्ये बिघडलेली जी काय सामाजिक स्थिती आहे राजकीय नेत्यांची शिवराळ भाषा कमरेकरचे वार आणि असंसदीय पद्धतीनं असला अस्लील आणि आचरट बोलणं हे जे चालू आहे त्यामुळं महाराष्ट्राचं पोलिटिकल कल्चर फार बिघडून गेलेलं आहे कधी काळी हा महाराष्ट्र शिवाजी महाराज फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र होता समाजसुधारकांचा महाराष्ट्र होता संतांचा महाराष्ट्र होता काय असा प्रश्न पडावा अशा प्रकारची वक्तव्य आज सामाजिक क्षेत्रामध्ये दिसत आहे त्याचबरोबर पैसे द्यायचं आणि पोस्टिंग घ्यायचं या प्रवृत्तीमुळं जे प्रशासनामध्ये असणारे अधिकारी आहेत ते आपण जनतेचे सेवक आहोत हे विसरलेले आहेत आणि म्हणून सर्वसामान्य जनतेबरोबर आरेरावी न वागणे सत्तेचा गैरवापर करणे अधिकाराचा ग वर्दीचा गैरवापर करणे अर्वाच्य भाषा वापरणे राजकीय नेत्यांचे पाय चाटणे असले उद्योग आता करतायत प्र भ्रष्टाचाराची बजबजपुरी माजलेली आहे या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात अगदी सा प्रसारमाध्यमांनासुद्धा कुठेतरी शिस्त लागली पाहिजे त्यांच्यावर आचारसंहिता लागली पाहिजे हे लाग सारे अत्यंत महत्त्वाचे लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे असे विषय घेऊन प्रफुल्ल कदम ते आभरण उपोषण करतायत त्या उपोषणाला माझा पाठिंबा आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे मी सहा नोव्हेंबरला सांगोलेला भेट देऊन त्यांना पाठिंबा देणार आहे